या महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाच्या पालखीसाठी असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष यांचं देखील
गर्ल्स फॅन्स, मॅडमचे फॅन्स भेटलेत.
सोपे तुमच्यासाठी ठेवले, तिकडे बसून घ्या.
चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या, चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या, प्रत्येक गावानं असतं एक तरी.
निघालो आम्ही जायला, दीदीकडनंच चाललो भाऊंच्या जोडीला. मी फर्स्ट टाइम थारमध्ये बसले.
वाटली पाहिजे ना थारमध्ये गेली.
सेलिब्रिटी वाटली पाहिजे ते ठीक आहे. चढायला कवरा उंच आहे या. एक सेकंड, it literally इकडे बघा, ज्या उंच आहे चढायला. यो पोरा तर समुद्राने चाललेला असं तुम्हाला माहिती आहे. मी वेगळा घालून आलतो कपडा, हिने हिचा कपडा डायरेक्ट आता एवढे घाईवर तिला पटला नाही ना यांना दोघांना एखादी गोष्ट का असंच करतात. पण यो ऍक्च्युली भारी वाटतं. तो थोडा मॉमेटियन लुक देत तो होता ना, तो तसाच कपडा आहे, पण यावीच आणलेला आहे तो भाऊबीजवाला. सांगते माझ्या फोटो काढ आता, बोल काहीतरी. हो तू काढ तर. हा आता बघू, आम्हाला ट्रॅफिक बिफिक नाही भेटली तर मस्त आम्ही लवकर पोहोचू.
कुठं तू पण उतरता का?
पोहोचलो. आता इथे सगळं सगळं रील स्टार युट्यूबर सगळी येतील. मला या पण जावायचं का बघ. अरे मी तुला मेसेज केलता. या- या सलमान खानला बघितलं असेल ना.
क्षत्रिय कुलावतंस सिंह सदाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे थांब, तू टाकून नको.
महाराष्ट्रातला सर्वात मोठा वारकरी पालखीचा उत्सव घडला. त्यामुळे सगळ्या पदयात्रींचे तिसगावमधील सगळे ग्रामस्थ असतील, आमच्या मंडळाचे सगळे सदस्य असतील, त्यांच्याकडून
बाबा बँडवाली बँडवाली. बरं झालं मी नवार बिवारीत नेसाचा प्लॅन केलता, पण इथं सगळे ड्रेस मध्ये आल्या आणि मग कायच आपल्याला आता आउट ऑफ the box नाही वाटणार.
ह्या सगळ्या मोठ्यांच्या आशीर्वादाने, देवीच्या आशीर्वादाने, गावदेवीच्या आशीर्वादाने, सर्व गरिबीच्या भक्तांच्या आशीर्वादाने, आमच्या खामदेवाच्या आशीर्वादाने आता या पालखीला सुरुवात आपण करतोय.
बाबा कोणता बैल आहे काय माहित, नाव नाही माहित यार. नाव लिहून पाठवायला पाहिजे होता ना त्याला. इथे एकच मी दीदी ओळखीची आहे, बाकी तर काही मला नाही समजत ना. मी कोणत्याशी फ्री पण होत नाही पटकन. Blogger blogger hello hello. यो आहे आपल्याला बोलवणारा माणूस. माणूस बोलवून भावने देत जरा बघा भाईला.
धन्यवाद.
नाही नाही नाही, बोलून भाव भावने देत भाव खायला लागले.
शपथ बघली नाही गाईज. मला इथं ब्लॉग जाम पटतान आणि मला म्हणून मी हिला बोलवली. एक नंबर काम. आता मी नर्वस झालो जरासा.
नर्वस झाले काय नाही, भाव खाते आणि नर्वस झाले बोलत.
गाईज, मी गावा पोरी जवळ असं म्हणजे बोललो नाही म्हणून जरा असं वाटतं मला.
हम्म, ठीक आहे ठीक आहे.
बाकी मला जाम पटतं. म्हणजे मी त्यांच्या पोरीला आणखीन पर्यंत मला तरी नाही वाटतं मी आमंत्रण केलं असेल, पण तिला फर्स्ट टाइम केलं.
हा, तसं आमंत्रण केल्याबद्दल thanks. बाबा बा, आपलं नाव घेतलेलं आहे तिथं.
कलाकार आलेले आहेत, त्यांना विनंती आहे की आपण मंच या महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाच्या पालखीसाठी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे दमदार माजी नगरसेवक कार्यसम्राट आमचे महेश दादा गायकवाड तथा श्री मलंगगड क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील अध्यक्ष संगीत
असलेली श्रद्धा, आईवरती असलेलं प्रेम.
फायनली दादांनी आपल्याला ओळखला. फर्स्ट टाइम असा काहीतरी आपला सत्कार झाले, एकदम अलग आणि मस्त वाटतंय इथे.
गाई माझी सत्वाची गावया तू पैसली, तू सगळंच दिलंय मला आता माग.
समोर या अनेक अशा नामांकित मध्ये काम केलेला आपला आणि त्यांचा सन्मान आपल्या मानाच्या पालखीसाठी उपस्थित आदरणीय रामदासजी मोरे यांच्या शुभ हस्ते.
मला वाटतं या आजोबा ना आम्ही आलतो पहिले पण तेव्हा पण होता.
आजोबा सांगते मला ही पाहिजे, बहिणीच पाहिजे बोलते ना, हिच्यावर तोंड दाखवते.
बाई बघ ना,
गेला तुला तो बघ काय, तो काय पुरं.
तो दादा गेला होता बरोबर आजोबा. इथला सग इकडे बघा सगळ्यात मोठा युट्यूबर आहे, त्याचा पण सन्मान झालेला आहे ना.
या नाटकामध्ये देखील जबरदस्त त्यांनी काम केलेलं आहे. कॉमेडी पम्या यांचा सन्मान आपल्या मंचावरती आपण पाहतोय.
शि- शिदा पकड.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची पालखी आणि आज या कलाकारांनी मुख्य उपस्थित
आई माऊलीचा आवाज नाहीये, कसली तिकडं? आई माऊलीचा
यो माझा तिसरा वर्ष आहे. चिवत होती ताई लगीन मोर्या, तो लगीन मोर्या छोटासा तोडगा होईल कारण आता देवीचा आहे. जावारा जावारा घरच्या देवाची वाराज, मुर्ता पापऱ्या वादू कांडाला. तुझा झाले का लग्न? नाही रे बिचारा सुखी आहे. हा, का लगीन जमत नाही? कारण पोराचं पोर बघून आली ना दादा का पोरीवाली लगे इन्क्वायरी करतात. प्रवीण दादा सारखा सोन्यासारखा पोरा लग्न नाही होत. इकडे बाजूला भूषण दादा. तर अशा पोरांची का लगीन जमत नाही माहिती का? लोक खोट्या चौकशी देतात. तो तांब्यान गावठी का ना तांब्यान, आज तांब्यान सांगता, उद्या सकाळ अंड्यान सांगाल. दादा यश लोकांसाठी आम्ही टोमणा म्हणून एक छोटासा तोडगा. चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या, चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या, प्रत्येक गावानं असतं एक तरी, प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोर्या. आता अच्छा तूच आहेस का लगीन मोर्या? तर असं आहे, लग्न जमू देत, लग्न जमणं पुण्याचं काम आहे. परत एकदा धन्यवाद.
आमच्या घरांचा दुसरा ब्लॉगर ह्योच आहे शंभर टक्के.
किरण कलाकार आमचे
हे बघ कसं बसल्यान विचार.
प्रथम कशिवले
फ्री मी पण होतो यांच्यानंतर बरा होता व मला होताच नाही.
ठाकूर आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण देखील मंचावरती यायचं आहे.
यांचं यांचं इथं या रील शूट चालू.
कलाकारांना विनंती आहे, जे कलाकार आमचे आलेले आहेत पुढे सोपे तुमच्यासाठी ठेवले, तिकडे बसून घ्या.
जाऊ ना थकून हारून मी बसलो शेवटी तिथं सगळी उभी आहेत. ही बघा कोणाकडे आहे नवलारीत बाय. तुम्ही तर बघितलंच असेल यांना.
सपोर्ट करा आपल्या ताईला. बॅगचा आवाज येतोय बाहेर सगळा.
ताई पण नर्वस झालं वाटतं. अरे बाबा बाबा आवरा कडक ऊन आहे ना, करपून निघू आम्ही.
इकडे वालवाला आणले आम्हाला.
खरंच मावरा वाढला बस करा आता. माझी इच्छा पालखी दाखवायची, पण तुम्ही सांगा माझ्या काय हाईट वाली पोर कशी दाखव. चुकून आला परत.
आई विश्वाची आगरी कोल्यांची बैसाली आई माझी थाटात.
आई विश्वाची आगरी कोल्यांची बैसली आई माझी थाटात.
ए पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात.
पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात. पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात. पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात.
फोटो.
गाईस फॅन्स, मॅडमचे फॅन्स भेटलेत.
सपोर्ट करतात. बॅटिंग बॅटिंग वाले जास्तच फेमस झाले भाई.
चालला घरा.
भाई कसं ब्लॉगर आणि कंटेंट तर काढा.
पण झाला तयार आपला इथं.
झाला तयार.
आता व्हॉइस वर द्यायचे फक्त.
मिनी ब्लॉगर बाबा यो कसला मोठा असतो, मी फर्स्ट टाइम समोरून बघला.
मी तर रोज बघायला जातो.
हा मग?
तिथंच असतो मी.
आई माऊलीचा
उदो उदो
मीरा मातेचा
उदो उदो
माझी जरीमरी आईचा
उदो उदो.
तीस गावान ग गावान मी सावली माझी जरी मरी जरी मरी माऊली तीस गावान ग गावान मी सावली माझी जरी मरी जरी मरी माऊली.
होती तल्यान ग तल्यान बसलेली न भक्त गणाला गणाला दावली. होती तल्यान ग तल्यान बसलेली न भक्त गणाला गणाला दावली. त्याचे अंगान गो हो.
ताई संचय आले यांच्या आणि इथं वडापाव वगैरे नाश्ता वगैरे केला. आता जाऊ जरा वेळानं आम्ही. हे फोन मध्ये भाऊ घुसल्यान, यावेळी पण फोन मध्ये आणि इथं बाता चालू आहे.
ते खेचर भेटतो.
इथं दिदी गजरा घ्यायला आल्या, पण फुलांची अलर्जी आहे म्हणून गजरा पकडायला मी आलो. आमचा पप्पा इथे येत नेहमी, आज मी बी आल्या. हा आहे कल्याणचा फुल मार्केट अँड तुम्हाला दाखवतो कवरी फुलं असतात.
पन्नासचे बारा, पन्नासचे बारा.
पप्पानी जवळपास इथं जेवढी दिसतात ना तेवढे सगळे टाईपची फुलं घेऊन आल्या ना का बहुतेक. हा, जेवढी पण आण, कारण की आता एवढं वर्ष झालं प्रत्येक वेळेस वेगवेगळं तर घेऊन येतानाच.
काय जीव येतं काय सा- काय माहित नाही की तुम्ही काय फुल मार्केटला येता काय आला शंभरचा पेट्रोल घालून.
सगळ्यांनी येलो येलो. आता आम्ही निघालो घरी जायला आणि इथं ज्यूस घ्यायला थांबलो. मला ज्यूस प्यायची जाम इच्छा होती. फर्स्ट टाइम अननसचा पिन यांचा हजार. चलो, पाइन एप्पल का ज्यूस, बडा गिलास, पता नहीं कितने का. कपडा ऍक्च्युअल मध्ये जाम भारी दिसता. एंड मोमेंटला या केला पण मस्त वाटतं. चांगला. आलो मी दीदीकडे आणि आल्या आल्या पहिल्या कपडे चेंज आणि मेकअप काढला, काय मला बिना मेकअपच्या राहायला आवडतं. सो फायनली आणि मेन मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला माहिती आहे असे सन्मान चिन्ह देताना मी असं प्रत्येक वेळेस माणसांना, पुरुषांना जास्त कोणी देताना, सो माझी पण अशी जाम यावायची कसा मला पण असं भेटेल का कवा. And this is for the first time मला भेटला आणि जाम खुश झालो मी, एकदम स्वतःवर प्राऊड फील होते मला. अँड यावर्षी आपण एवढं पण काय असं मोठं या नव्हतं ब्लॉगर, बट मी स्वतःशी प्रॉमिस करते आणि तुम्हाला पण प्रॉमिस करते, नेक्स्ट इयर आपण अलग येऊ. तुम्ही योगायोग बघा का मला कधीपासून भाई कधी प्रमोशन भेटेल मला पेडवाला असा मी जाम विचार करायचो. काल अचानक दीदीकडेच होतो, अचानक रातचे एक याला मेसेज मला आणि आज मी त्याची व्हिडिओ टाकले. आजच इथे पण जायचं म्हणजे खरंच एकविराई पावली असं बोलता येईल आपल्याला. आणि आज फर्स्ट मी प्रमोशनल रील टाकली आणि तिला पण मस्त रिस्पॉन्स भेटला. माझा फो माझा फेस वगैरे नसताना फक्त व्हॉइस ओव्हरवरती पण चांगला रिस्पॉन्स आहे. अँड सगळ्यात पहिला thank you तर तुम्हाला सगळ्यांनाच आहे का तुम्ही तुम्ही बघता म्हणून आज हे झालं आहे. Thank you and खरंच खूप खुश आहे. आणि व्लॉग बघू मी एंड करेन थोड्या वेळातच, कारण की मला आज घरी पण मी इथनं लगेच घरी जाईन मी चार पाच वाजेपर्यंत. दीदी आणि बाबूला मे बी घरी घेऊन जाऊ आपण, है ना, बघूया ना पण दोघांना लेके जाएंगे आपण. आणि बरा वाटतं, खूप खुश आहे आज मी. Thank you so much. तुमची नजर काढतो नाही तुमच्या बाया, त्याच्यानंतर नजर माझं सगळं व्ह्युअर्सची नजर काढली. कधीपासून व्लॉगच एडिट करत होती, सो आता हा व्लॉग मी एंड करते. तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. खूप खूप सेलेब्स होते अँड रील स्टार, ब्लॉगर सगळेच होते. सो कसं वाटलं? And thank you so much for watching. Bye bye. Like करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.